कुरुंदवाड येथे झालेल्या संतोष कदम खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीस अटक. दिनांक 7 फेब्रुवारी 2024 रोजी संतोष कदम या इसमाचा ठार मारण्याच्या उद्देशाने काही अज्ञात इसमानी कोणत्या तरी अज्ञात ठिकाणी नेऊन त्याचेवर चाकूने तोंडावर, मानेवर, छातीवर व दोन्ही हातावर गंभीर जखमा करून त्याचा खून केला. तसेच त्याचा मृतदेह हा स्विफ्ट कारमध्ये नांदणी ते कुरुंदवाड रोडवरील गॅस गोडाऊनजवळ मिळून आला होता. सदरबाबत कुरुंदवाड पोलीस ठाणे कोल्हापूर येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. दिनांक 7 फेब्रुवारी 2024 रोजी गुन्हा दाखल झाल्यापासून सिद्धार्थ उर्फ बाबा सुखदेव चिपरीकर, राहणार शिवभारत चौक, सांगलीवाडी, सांगली हा आरोपी पोलिसांना गुंगरा देऊन अद्यापपर्यंत फरार होता. विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर यांचे सांगली जिल्हा भेटीदरम्यान या गुन्ह्यातील फिर्यादी व मैताचे नातेवाईक यांनी पोलीस महानिरीक्षक यांना भेटून लवकरात लवकर अटक करण्याबाबत विनंती केली होती. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून या गुन्ह्यातील आरोपी सिद्धार्थ उर्फ बाबा सुखदेव चिपरीकर, राहणार सांगलीवाडी हा कागल येथे असल्याची बातमी मिळाल्याने त्यास तेथे सापळा रचून अटक केली. सदर आरोपीस पुढील तपासकामी गुन्ह्याचे तपास अधिकारी तथा उपविभागीय पोलीस अधिकारी समीर साळवे, इचलकरंजी, जिल्हा कोल्हापूर यांचे ताब्यात दिले आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी इचलकरंजी हे करत आहेत. सांगली एस न्यूजसाठी रेखा दामुगडे. ताज्या अपडेटसाठी पाहत रहा एस न्यूज.